Ahilyanagar इथे पार पडलेली सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही पंचांच्या निर्णयामुळे वादग्रस्त ठरली आहे. मॅट विभागातील कुस्तीच्या अंतिम सामन्यात पंचांनी दिलेला निर्णय हा वादग्रस्त असल्याचं बोललं जात आहे. नांदेडचा पैलवान Shivraj Rakshe आणि पुण्याचा पैलवान Prithviraj Mohol यांच्यात ही लढत झाली होती. या लढतीत मोहोळने ढाक डाव टाकत शिवराजला खाली पाडलं. त्याचवेळी शिवराजच्या पाठणीचा काही भाग जमिनीला लागला. यावेळी पंचांनी शहानिशा न करता थेट चितपटचा निकाल देत शिवराजला बाद घोषित केलं आणि पृथ्वीराज मोहोळला विजेता घोषित केलं. हा निकाल अमान्य असल्याचं सांगत शिवराजने पंचांकडे रिव्ह्यूची मागणी केली. त्याची ही मागणी पंचांनी फेटाळली. त्यानंतर संतापलेल्या शिवराजने पंचांची कॉलर पकडत त्यांना लाथ घातली. हा सगळा राडा ऑन कॅमेरा सुरू होता. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत शिवराजला मैदानातून बाहेर काढलं. हा सर्व प्रकार घडत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष रामदास तडस आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. परंतु पोलिसांनी हा सर्व राडा मिटवता घेत अंतिम सामन्यासाठी मैदान मोकळं केलं. शिवराजने केलेलं कृत्य आणि पंचांनी दिलेला निकाल यावरून आता अनेक प्रतिक्रिया येत आहेत. अशातच डबल महाराष्ट्र केसरी असलेले पैलवान चंद्रहार पाटील यांची प्रतिक्रिया देखील चर्चेचा विषय ठरली आहे. चंद्रहार पाटील यांनीही पंचांच्या निकालावर संताप व्यक्त केला आहे. चंद्रहार पाटील म्हणाले, पृथ्वीराज मोहोळचे मी अभिनंदन करतो. त्यात पृथ्वीराजची काही चूक नाही. मात्र पंचांचा निर्णय हा वादग्रस्त आहे. त्यावेळी Shivraj राक्षेने लाथ मारून चूक केली. खरं तर त्याने पंचांना गोळ्या घालायला पाहिजे होत्या. मी देखील दोन हजार नऊ साली ट्रिपल महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा खेळताना या वादग्रस्त निर्णयाला बळी पडलो होतो. त्यावेळी मी आत्महत्या करण्याच्या विचारात होतो, असं पाटील म्हणाले.
खरं तर काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता, म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला, पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार दोन हजार नऊ साली माझ्याबरोबर बाबतीतही घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि सहा मिनिटाची कुस्ती जवळ दीड तास चालवल्यामुळं माझे मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय. कुस्ती झालेली होती का नव्हती हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. कारण काल कुस्ती ज्यावेळेस रेफरीनं दिली कुस्ती, शिट्टी वाजवली, त्यावेळेस भूज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो, कुस्ती पा पैलवानाची पाठ टेकली का नाही टेकली, आणि इथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने शिट्टी वाजवली. खरं तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज मोहोळची कुठंच चुकी नाही मला असं वाटतंय. कारण ज्यावेळेस पंच शिट्टी वाजवतो त्यावेळी कुस्ती सोडून आपला विजय साजरा करणं हे त्या पृथ्वीराजचं काम होतं आणि जो पैलवान असतो त्याचं काम असतं की आपण कुस्ती सोडून आपल्या आपल्या साईडला जाऊन उभं राहणं. पण आज जो प्रकार घडला शिवराजच्या बाबतीत तो खरोखर त्या पंचाला शिक्षा मिळाली ती कमी आहे. कारण कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल, Prithviraj Mohol असेल, ह्यांच्या बाबतीत माझी कुठलीही तक्रार नाही किंवा साईड पंचांवरही कुठला आक्षेप नाही. तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्याला दिसत होतं डोळ्याला की पार पाठ टेकलेली नाही. परत संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रेक्षक टीव्हीवर बघत होते त्या न समजणाऱ्या कुस्ती ज्या व्यक्तीला समजत नाही त्यालाही कळालं की कुस्ती झालेली नाही, पण तरी सुद्धा पंचांनी निर्णय दिला. पण आज कुस्ती ह्या कुस्ती महाराष्ट्र केसरीमध्ये Prithviraj Mohol हा महाराष्ट्र केसरी झाला हे सत्य आहे आणि सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि परत कुस्ती होईल, परत स्पर्धा होतील आणि परत महाराष्ट्र केसरी निवड होईल असं होणार नाही. कारण Prithviraj Mohol हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. कारण ह्या वया एवढ्या कमी वयामध्ये त्यांना आज महाराष्ट्र केसरीच्या फायनलपर्यंत जाणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि आज तो महाराष्ट्र केसरी झाला आहे. त्यामुळे तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्याचं कालही मी अभिनंदन केले आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचं अभिनंदन केले. पण शिवराजच्या बाबतीत जो प्रकार घडला तो शंभर टक्के चुकीचा आहे आणि ही शंभर टक्के चुकी कुस्तीगीर संघाची नाही, कुस्तीगीर किंवा कुठल्या एका व्यक्तीची नाही. तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्या एकट्या पंचाची चुकी आहे आणि ह्या पंचाला खरखर Shivraj राक्षेनं स्वतः गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्या प्रकारातनं त्या अनुभवातनं मी गेलेलो आहे दोन हजार नऊ साली आणि जी मानसिकता काय होती एका पैलवानाची, कारण Shivraj Rakshe असेल किंवा मी असेल, दोन हजार नऊ साली मी पंधरा वीस वर्ष कष्ट करून म्हणजे पहाटे तीन वाजता आमचा दिवस चालू होतो आणि अशी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जर कंटिन्यू आम्ही कष्ट करून त्या पदापर्यंत पोहोचत असेल आणि फक्त अवघ्या पाच दहा सेकंदामुळे तुमच्या ते पण चुकीच्या निर्णयामुळे जर त्या गोष्टीला समोर जायला लागत असेल, ही शिक्षा बोलतो मी सांगतो ही बरोबर योग्य आहे असं मला वाटते.
शिवराजचे प्रशिक्षक रणधीर पोंगल यांनी देखील या निकालावर आक्षेप नोंदवलाय. Shivraj राक्षेचा पराभव आंतरराष्ट्रीय संस्थांनी जर मान्य केला तर एक कोटींचं बक्षीस देईन असं रणधीर पोंगल यांनी म्हटलंय. शिवराजचे दोन्ही खांदे टेकले नव्हते तरी देखील त्याला चितपट जाहीर करण्यात आलं. कुस्तीत दोन्ही खांदे जमिनीला टेकले तरच चितपट घोषित केलं जातं, परंतु शिवराजचे खांदे जमिनीला टेकलेले नसतानाही पंचांनी अंतिम निर्णय दिल्याने आता हा वाद निर्माण झालाय. यावर Shivraj राक्षेनेही प्रतिक्रिया दिली आहे. मी पंचांना व्हिडिओ पुन्हा बघण्यास सांगत होतो, पण त्यांनी मला व्हिडिओ दाखवला नाही. माझं तेवढंच एक चॅलेंज होतं की रिव्ह्यू व्हिडिओ जनतेला दाखवावा, त्यानुसार निर्णय घ्यावा. जर माझी पाठ टेकली असेल तर मी हार मानायला तयार आहे, असं शिवराज म्हणाला. सध्या शिवराजला समाज माध्यमांवरून मोठा पाठिंबा मिळतोय. असं जरी असलं तरी वास्तवात Prithviraj Mohol हा महाराष्ट्र केसरी ठरलाय. अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाडचा पराभव करत त्याने हा किताब स्वतःच्या नावावर केलाय. तर पंचांना मारहाण केल्याप्रकरणी Shivraj राक्षेला तीन वर्ष निलंबित करण्यात आलंय. त्यामुळे आता शिवराजसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी my mahanagar live या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.